श्री गुरुचरित्र पारायण अध्याय 6 मराठी भावार्थ. पुलस्त या ब्राह्मणाची पत्नी कैकेयी ही मोठी ईश्वरभक्त होती. ती नित्यनेमाने शिवलिंगाची पूजा करीत असे. त्याशिवाय ती अन्नग्रहण करीत नसे. एके दिवशी पूजेच्या वेळी शिवलिंग काही केल्या सापडेना. शेवटी आपला व्रतभंग होऊ नये म्हणून तिने मातीचे शिवलिंग तयार केले व ती त्याची पूजा करू लागली. त्यावेळी तिचा पुत्र रावण मातेच्या दर्शनासाठी तिथे आला. आईला नमस्कार करून त्याने मातेला विचारले, तू कोणाची पूजा करतेस व कशासाठी करतेस? तेव्हा कैकेयी म्हणाली, शिवलिंगाची पूजा केल्याने कैलासपद प्राप्त होते. तेव्हा रावण म्हणाला, मी तुझा पराक्रमी पुत्र असताना मृत्तिकेच्या शिवलिंगाची पूजा कशाला करतेस? मी तुला कैलास पर्वतच आणून देतो. रावणाने आईजवळ प्रतिज्ञा केली, मी कैलासासह शिवपार्वती यांना लवकरच लंकेत घेऊन येतो. असे म्हणून तो त्वरेने शुभ्र सुंदर कैलास पर्वताजवळ आला आणि आपल्या 20 हातांचा जोर लावून कैलास पर्वत उपटू लागला. शेवटी आपल्या 10 शिरांचा जोर लावून कैलास पर्वत उचलण्याचा प्रयत्न करू लागला. कैलासावरील देवगण भयभीत झाले. पार्वती भिवून शंकराजवळ आली. कैलासाला काय झाले, असे हादरे का बसतात, असे ते विचारू लागली. तेव्हा शंकर म्हणाले, तू चिंता करू नकोस. रावण हा माझा भक्त भक्तीचे खेळ करीत आहे. हे ऐकून सर्व देवगणांचे रक्षण करावे हे तिने शंकराला विनवले. उमेची विनंती ऐकून शंकराने डाव्या हाताने कैलासावर दाब दिला. त्यामुळे रावणाची 10 मस्तके व 20 हात पर्वत आणि जमिनीच्या सांध्यात अडकले. त्यामुळे रावण भक्तीने विनवणी करू लागला व आपल्या ह्या संकटातून सोडवावे म्हणून प्रार्थना करू लागला. रावणाची विनंती ऐकून शंकराने त्याची सुटका केली. तेव्हा रावण शंकराला म्हणाला, कैलास पर्वत लंकेला न्यावा या कारणाने मी आलो आहे, कारण शंकराची नित्य पूजा करावी असे माझ्या मातेचे व्रत आहे. तेव्हा शंकर म्हणाला, जर पूजेचे एवढे अगत्य असेल तर कैलासच काय घेऊन बसलात? मी तुला माझे आत्मलिंग देतो. तुझ्या मनातील वासना पूर्ण करेल असे हे आत्मलिंग आहे. हे लिंग म्हणजे माझा प्राण आहे. ज्याच्याजवळ हे लिंग असेल त्याला मृत्यू नाही. याचे दर्शन घेतल्याने सर्व दोष नष्ट होतील. परंतु हे तुझ्या नगरात घेऊन जाताना वाटेत कुठे ठेवू नकोस. तुझ्या नगरी नेल्यानंतर 3 वर्ष तू याची पूजा कर, म्हणजे तुला ईश्वर प्राप्त होईल. हा सारा प्रकार देवर्षी नारदाला कळला. तो अत्यंत त्वरेने इंद्रलोकात गेला. नारद इंद्राला म्हणाला, शंकराने रावणाला अमरत्व दिले आहे. लंकेश्वर रावणाला शंकराने आत्मलिंग दिले आहे, त्यामुळे तो आता अमर होणार. हे ऐकून इंद्र नारदाला म्हणाला, नारदा, आता यावर काय उपाय करायचा तो तू लवकर सुचव. तेव्हा नारदाच्या म्हणण्याप्रमाणे इंद्र नारदासह ब्रह्मदेवाकडे गेले व झाला प्रकार ब्रह्मदेवाला सांगितला. ब्रह्मदेव इंद्राला म्हणाला, आपण लवकर वैकुंठाला जाऊन विष्णूला भेटूया. तोच यावर निश्चितपणे काही उपाय सांगू शकेल. तेथे नारायणची भेट झाली. तो सर्व वृत्तांत ऐकून संतप्त झाला.
देव कार्याला नाश झाला असे म्हणून शंकराला भेटण्यास कैलासावर गेला आणि शंकराला म्हणाला, आपण हे काय केले? रावणासारख्या क्रूर दैत्याच्या आत्मलिंग देऊन अमरत्व दिले. त्यामुळे सर्व देवपणा त्याच्या घरी गेला आणि तो आता स्वर्ग नक्कीच हस्तगत करील. विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने सूर्य झाकून टाकला आणि विष्णू नारदाला म्हणाले, रावणाला स्नान संध्या वेळेवर करायची सवय आहे, तेव्हा तू पुढे जाऊन त्याच्याशी बोलत बसून त्याला पुढे जाण्यास विलंब कर. मी गणेशाला विघ्न निर्माण करण्यासाठी पाठवतो. त्याने गणेशाला बोलवून सांगितले, रावण नेहमी तुझी उपेक्षा करतो आणि सर्व देव तुला वंदन करतात. त्याने शंकराला फसवून अतिशय महत्त्वाचे मौल्यवान असे प्राणलिंग नेले आहे. तेव्हा तू बटूचे रूप घेऊन रावणाकडे जा. शंकराने त्याला प्राणलिंग जमिनीवर ठेवू नकोस असे बजावले आहे. वाटेत सूर्यास्त होईल तेव्हा रावणाला सायन संध्या करण्यासाठी तो प्राणलिंग कोणाकडे तरी द्यावे लागेल. तेव्हा तू बालकाच्या रूपाने त्याच्याजवळ जाऊन ते आत्मलिंग सांभाळण्यास घे. रावण विश्वासाने ते तुझ्याकडे देईल, ते तू भूमीवर ठेव. गणेश बटूच्या वेशात तेथे आला. एका बाजूस समिधा तोडीत असल्याचे भासवून त्याने रावणाचे लक्ष आपल्याकडे वेधून घेतले. रावणाला पाहून गणेश घाबरला व तेथून पळून जाऊ लागला. तेव्हा रावणाने त्याला अभय दिले. रावण त्याच्याजवळ गेला. त्याला विश्वासात घेऊन आपली संध्या होईपर्यंत लिंग हातात धरून ठेवण्यास सांगितले. गणेशाने त्याची विनंती मान्य केली, परंतु मी लहान आहे तेव्हा मला हे लिंग हाताने घेऊन जास्त वेळ उभे राहता येणार नाही, माझे हात दुखायला लागतील. तेव्हा मी तुला 3 वेळा हाक मारेल, तरी तू आला नाहीस तर आत्मलिंग हातातून खाली ठेवील असे म्हणाले. रावण अर्घ्य देत असताना गणेशाने रावणास हाका मारण्यास सुरुवात केली, परंतु रावण ध्यान करीत होता, त्यामुळे तो 3 हाका झाल्या तरी आला नाही. शेवटी गणेशाने सर्व देवांना साक्षी ठेवून हातातील लिंग जमिनीवर ठेवले. ते समजताच रावणाने गणेशाला मारायला सुरुवात केली. मी माझ्या वडिलांना सांगतो असे सांगून गणेश तेथून निघून गेला. रावणाने अतिशय बळाने लिंग उचलण्याचा प्रयत्न केला. ते उचलले गेले नाही, परंतु गोकर्णासारखे लांब झाले. महाबळी रावणाचा उपाय चालेना, म्हणून ह्या लिंगाला महाबळेश्वर असे म्हणतात. पुढे ते गोकर्ण क्षेत्र म्हणून प्रख्यात झाले. श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुचरित्र अध्याय 6. श्री गणेशायं नमः. त्रिमूर्ती अवतार होऊनी आपण तीर्थे करावे किंकिकार विशेष काय असे गोकर्ण म्हणून गेले तया स्थान. एकोणी नामधारकाचे वचन संतोष झाला सिद्ध आपण सांगत से विस्तारुण गुरुचरित्र पारिसया. दत्तात्रेय आपण तीर्थे हिंडे तयाचे कारण भक्तजना दीक्षा करणे उपदेशी तसे हितार्थ.
विशेष तीर्थ आपुले स्थान, गोकर्णी असे शंकर आपण, याचे कारणे निर्गुण, त्रिमूर्ती वससी तये स्थानी. गोकर्णीचे महात्म्य सांगता असे अनुपम्य, एक चित्त करुणी नेम, एक शिष्या नामधारका. महाबळेश्वर लिंग देखा, स्वयंभू शिव असे एका, आख्यान असे विशेषा, लंबोदरे प्रतिष्ठे. पुलस्त ब्राह्मणाची भार्या, नाम तिचेही कैकय्या, ईश्वर भक्ती अतिप्रिया, शिवपूजा सर्व काळी, नित्य करी लिंग पूजन, पूजे विना निघे अन्न. ऐसे क्रमिता एक दिन, न मिळे लिंग पूजेसी, व्रतभंग होऊनी म्हणुनी, मृतिका लिंग करुणी, पूजिता होती संतोषिनी, भक्तिपूर्वक अवधारा. तिचा पुत्र अतिक्रूर, नामतया दशशिर, आला तेथे वेगत्वर, माता दर्शन करावया. नमिता झाला मातेसी, कुसे पूजा का करीसी, सांगतसे विस्तारेसी, पूजिते लिंग मृतिकेचे. रावण म्हणे जननीसी, माझी माता तू म्हणविसी, मृतिकेचे लिंग पूजेसी, अभाग्य आपुले म्हणतसे. मागुणी म्हणे तियेसी, पूजिला फळे कायसी, कैकया सांगे पुत्रासी, कैलास पद पाविजे. रावण म्हणे मातेसी, कैलास आणून तुझ पाशी, दिले तरी होय कैसी, सायास का हो करीतसी. ऐसे म्हणतसे रावण, माते सवे करी पण, आणि न त्वरित आमरवन, कैलास सहित लंकेशी. पूजा करीतो स्वस्थ चित्तेसी, मृत्तिका लिंग असे कायसी, म्हणून निघाला त्वरितेसी, मनोवेगे निशाचर. पावला त्वरित शिवपुरासी, शुभ्र पर्वत रम्यासी, धरुणी हालवी क्रोधेसी, विस बाहु भुजाबळे, आंदुलडे कैलास भुवन, उपटतसी तो रावण, दाही शिरे टेकून, उचलीन म्हणे उल्हासे, शिर लावून पर्वतासी, कर टेकुनी मांडीसी, उचलिता झाला प्राणेसी, पाताळ सप्त आंदोळले. फना चुकवी शेषापण, कूर्म भाला कापून, भयचकित देवगण, अमरपूर कापतसे. कैलासपुरीचे देवगण भयभीत झाले कापून, भयचकित गिरिजा आपण होऊनी गेली शिवापाशी. पार्वती विणवी शिवाशी, काय झाले कैलासाशी, आंदोळतसे भारेसी, पडो पाहते निर्धारी. ईश्वर म्हणे गिरिजेसी, न करी चिंता मानसी, रावण भक्त माझा परियसी, खेळतसे भक्तीने. ऐसे वचन ऐकुनी, विनवी गिरिजा नमुनी, रक्ष रक्ष शूलपाणी, समस्त देवगणाते. ऐकोणी उमेची विनंती, शंकरेचे पिले वामहस्ती, 10 शिरे भुजा विसा सहिती, दडपला जी गिरीच्या तडी.
चिंता करी मणी बहुत शिव शिव ऐसे उच्चारित ध्यातसे स्रोत करीत शरणागता रक्ष म्हणून. त्राही त्राही पिनाक पाणी जगद्रक शिरोमणी शरण आलो तुझ्या चरणी मरण कैचे भक्तासी. शंकर भोळा चक्रवर्ती ऐकुनी त्यांची विनंती चेपिले होते वामहस्ती काढिले त्वरित कृपेने. सुटला तेथुनी लंकेश्वर स्त्रोत गा करीतसे पार शिर छेदुनी धरिले करीत तंतु लाविले निजंत्रे. वेदशास्त्र एकवचनी वर्णक्रमादि विस्तारुणी सामवेद ती गायनी समस्त रागे गातसे. शिर कापुनी आपुल्या देख यंत्र केले करकमळिका शिर काढुनी तंतुका रावणेश्वर गातसे. समया समये आलापण करी दश शिरा आपण रात काळी करी गायन अष्टराग परियेसा. ऐसे 36 रागेसी गायन करी सामवेदासी. निर्वाण रूप आहे कैसी चंद्रमोळीचे भक्ती ते रावणाचे भक्तीसी प्रसन्न ईश्वर त्वरितेसी. निजरूपे अतिहर्षी उभा राहिला सन्मुख पंचवक्त्र त्रिनेत्रेसी 10 भुजा स्वरूपेसी उभा रावणी संतोषी माग वर म्हणतसे. म्हणे रावण शिवाशी काय मागू तुझ पाशी लक्ष्मी माझ्या घरचे दासी आठही निधी माझ्या द्वारी. चतुरा राण माझा जोशी 33 कोटी देव हर्षी सेवा करता ती अहर्निशी. सूर्य चंद्र वरुण वायू अग्निसारखे सेवा करी वस्त्रे धुतसे अति कुसरी. यम माझा आज्ञाधारी निरूपा वेगळा न मारी कवणा. इंद्रजितासारखा पुत्र कुंभकर्णासारखा भात्रा स्थान आहे माझ्या समुद्रात कामधेनू माझ्या घरी. सहस्र कोटी आयुष्य मज मज समान नाही तुझा आलो असे याची कास कैलास नेन लंकेशी. व्रत असे जननीसी नित्य पूजावे तुम्हासी मनोरथ पुरवावे भक्तीसी कृपामूर्ती दातार. ईश्वर म्हणे रावणासी जरी चाड असेल पूजेसी काय करीती कैलासासी आत्मलिंग देईन तुझ. जे जे मनीचे वासना पुरेले ऐसे जाना लिंग असे माझा प्राण म्हणून दिले रावणासी. पूजा करी वेळ तिनी अष्टोत्तर शत जप करुणी रुद्राभिषेक करुणी पूजा करी एक चित्ते. वर्ष तीन जरी पूजसी तुझी माझे स्वरूप होसी. जे जे मणी इच्छितसी पावसी त्वरित उधारी. हे लिंग असेल जयापासी मृत्यू नाही परेसी. दर्शन मात्रे सहा दोषी त्वरित जातील अवधारी. ठेवू नको भूमीवरी जोवरी पाविजे तुझे नगरी. 3 वर्ष पूजा करी तुझे ईश्वर होसील. इतुके होता अवसर नारद होता ऋषेश्वर. निघोनी गेला वेगे त्वरित अमरपुरी इंद्रभुवन.
नारद म्हणे इंद्रासी, काय स्वस्थ चित्ते बैसलासी, अमरत्व दिदले रावणासी, लक्ष्मी गेली आज तुमची, चिरायू झाला लंकेश्वर, प्राणलिंगे दिदले कपूर गौर, आनिक दिदला असे वर, तुझी ईश्वर होतीसी, वर्ष तीन पूजल्यासी, तुझी माझे स्वरूप होसी, तुझी नगरीच कैलासी, मृत्यू नव्हे कधी तुझ, ऐसा वरला धोनी, रावणा गेला संतोषनी, 33 कोटी देव कोठुनी, सुटतील आता तुम्हासी, ऐसे वचन ऐकोनी इंद्र भाला कापोनी. नारद म्हणे इंद्रासी, उपाव करावे त्वरितेसी, जावे तुम्ही ब्रह्मयापासी, तो यासी उपाय करील. इंद्र नारदा समवेत गेले ब्रह्मलोकात त्वरित, विस्तारुणे वृत्तांत सांगे इंद्र ब्रह्मयासी. ब्रह्मदेव म्हणे इंद्रासी, जावे त्वरित वैकुंठासी, दैत्यावरी ऋषिकेशी उपाय करील निर्धारी. विरंची म्हणे विष्णूसी, प्रतिकार करावे घेसी, कारण असे तुम्हासी रामावतारी परियेसा. ऐसे विनवी चतुरारण तव श्री विष्णू म्हणे कापून, कार्य नासिले म्हणून निघाला जडकरी कैलासासी. विष्णू आला ईश्वरापाशी, म्हणे शंकार काय करीसी, प्राणलिंग रावणासी देणे काय कारण तुम्हा. ईश्वर म्हणे विष्णूशी, तुष्टलो त्याच्या भक्तीशी, विसर पडला आम्हासी, संतोषनी दिदले प्राणलिंग. आपले शिर छेदुनी देखा, विना केला स्वस्तिका, सप्तस्वरे वेद दिका, गायक केले भक्तीने. जरी मागता पर्वतासी, देतो सत्यवरियसी, भुली पडले भक्तीसी, लिंग नेले प्राण माझ. विष्णू म्हणे उमाकांता, तुम्ही ऐसे वर देता, आम्हासी सायस होता बहुत, दैत्य उन्मत होता ती. देवद्विजादी लोकासी, पीडा करितासी बहुतासी, याची कारणे आपणासी, अवतार घेणे घडते तेखा. कधी दिदले लिंग त्यासी, नेले असेल लंकेशी. शंकर म्हणे विष्णूशी, पाच कटी झाल्या देखा. ऐकताची शिववचन, केला उपाय नारायण. चक्र पाठविले सुदर्शन, सूर्य आढवावया. बोलावणी नारदाला, सांगतसे ऋषिकेशी, तुम्ही जावे हो तरी तेसी, जातो लंकेशी रावण. मार्गी जाऊनी त्यासी, विलंब करावा परियसी, जाऊन द्यावे लंकेसी, त्वरित जावे म्हणतसे. चक्र झाले सूर्या आड, स्थान संध्या रावणाचाड, तुम्ही जाऊन या दृढ, विलंब करावा तयासी. ऐसे ऐकून श्री विष्णूचा बोल, नारद मुनी त्वरित गेला, मनोवेगे पावला, मार्ग क्रमिता लंकानाथ. नारदा ते पाठवूनी, विष्णू विचार आपुल्या म्हणे, गणेश्वरा ते विनूनी, पाठवू म्हणे विघ्नाशी. बोलावणे गणेशाशी, सांगे विष्णू परियसी, कैसा रावण तुझसी, सदा उपेक्षित.
बाळकपणे तुवा जावे, शिष्यरूपे करुणाभावे, सूक्ष्मरूपे दाखवावे, लिंग घ्यावे विश्वासुनी, संध्या समय तुझे हाती, लिंग दिले विश्वास रीती, तुवा ठेवावे क्षिती, लिंग राहील तेथीची. गेला होता नारद पुढे, ब्रह्मऋषी महात्म्य गाडे, उभा ठेला रावणा पुढे, म्हणे कोठुनी आलासी. रावण म्हणे नारदासी, गेलो होतो कैलासासी, केले उत्कृष्ट तपासी, संतोषुले चंद्रमौळी, प्रसन्न होऊन आम्हासी, लिंग दिदले परियसी. आणिक सांगितसे संतोषिनी, लिंग महिमा पार. नारद म्हणे लंकानाथा, देव अधिक तुझे आता, लिंग लादलासे अमृता, जाणो आम्ही आद्यंत. लिंग महिमा एक काणी, जे पूजविली वर्ष तिनी, तोची ईश्वर होतील निर्गुणी, वरद मूर्ती तोची होय. लिंग असे जयस्थानी, तेची कैलासे असे जाणी, महत्व होते याची गुणी, ब्रह्मा विष्णू महेश्वराशी. असे आणिक अपार महिमा, सांगेन एका एक नेमा. रावण म्हणे कार्य आम्हा, जावे त्वरित लंकेसी. म्हणून निघाला महाबळी. नारद म्हणे तयावेळी, सूर्यस्तामान आहे जवळी, संध्याकाळ ब्राह्मणाची, शास्त्रवेद आचरसी, संध्याकाळी मार्ग क्रमिसी, वाटेत होईल तुझ निशी, संध्या लोप होईल, आम्ही जाऊ संध्या वदनासी. म्हणून नारद विनयसी, पुसुनिया रावणासी, गेला नदी तीरा नारद. रावण चिंती मानसी, व्रतभंग होईल आपणासी, संध्या करावे त्रिकाळेसी, संदेह घडला म्हणतसे. ईश्वर सांगितले आपणासी, लिंग न ठेवावे भूमिसी, संध्या समय झाला निशी, काय करू म्हणतसे. तव देखिले ब्रह्मचारी, अति सुंदर बाळका परी, हिंडतसे नदी तीरी, देखिले रावण तये वेडी. हासोनिया लंकेश्वर, लोभे धरिला त्याचा कर, सांग बाळा कवणाचा कुमर, प्रीतिभावे पुसोनी मी. ब्रह्मचारी म्हणे रावणासी, आमुचा पिता काय पुससी, जटाधारी भस्मांगेसी, रुद्राक्ष माळा असे देखा. शंकर म्हणसी तयाशी, भिक्षा मागे अहिर्निशी, वृषभारूढ उमा सरसी, जननी माझे जगतमाता. इतके कुणी लंकानाथ, तया बडका ते संभोकित, लिंगधरी ऐसे म्हणत, संध्या करीन तव वरी. बाळक विनविन तयासी, न धरी लिंग परियसी, ब्रह्मचारी आपण निवासी, उपद्रवू नको म्हणतसे. तुझे लिंग असे जड, आपण बाळ कसे वेड, न घे लिंग जाऊ दे सोड, धर्म घडेल तुम्हासे. नाना परी संभोकित, लिंग देत लंकानाथ, संध्या कारणे आपण त्वरित, समुद्र तीरी बैसला. ब्रह्मचारी धडिसी, उभा तसे रावणासी, जड झाली आपणासी, त्वरित ठेविन भूमीवरी. तीन वेळा परियसी, बोलाविन तुम्हासी, वेळ लागली परियसी, ठेविन आपण भूमीवरी. ऐसा निर्धार कळुनी, उभा गणेश लिंग धरुणी, समस्त देव विमानी बसुनी पाहती कौतुका. अर्धसमयी रावणासी बोलावी गणेश परियसी, जळ झाले आपणासी लिंग घेगा म्हणतसे. न्यासपूर्वक अर्ध देखा रावण करीतो अतिविवेका, हाती देखवितो बाळका येतो राहे म्हणून. आणि एक क्षण पाहुनी बाळक बोले वेळ दोन्ही, जळ जाहले म्हणून शीघ्र यावे म्हणतसे. न घे रावण ध्यानस्थ गणेश असे विचारित, समस्त देव साक्षी करीत लिंग ठेविल भूमीवरी. श्री विष्णू ते स्मरुणी लिंग ठेविले स्थापुनी, संतोष जाहला गगनी पुष्पे वर्षती सुरवर. अर्ध देऊनी लंकेश्वर निघोणी आला सत्वर, मग लिंग देखिले भूमीवर मनी विकळ जाहला. आवेशुनी रावण देखा ठोसे मारी गणनायका, हास्य वदने रडे तो देखा भूमीवर लोळतसे. मने माझ्या पित्यासी सांगे ना आता त्वरियसी, का मारिले बाळकासी म्हणून निघाला रळत देख. मग तो रावण काय करी लिंग धरुनी दृढ करी, उचलू गेला नाना परी भूमी सहित हालतसे. कापे धरणी तया वेळी रावण उचली महाबळी, नये लिंग शिर आफडी महाबळी राहिला. नाम पावले याची कारणे महाबळेश्वर लिंग जाणे, मुरडोने ओढुनी रावणे गोकर्णाकार जाहले देखा. ऐसे करुणी लंकानाथ गेला मागुती तप करीत, ख्याती झाली गोकर्ण क्षेत्र समस्त देव तेथे आले. इति श्री गुरुचरित्रामृते परमकथा कल्पोत्तरे श्री नृसिंह सरस्वती पाख्याने सिद्धनामधारक संवादे गोकर्ण महिमा महाबळेश्वर लिंगस्थापन नाम षष्ठोऽध्याय. श्री गुरुदत्तात्रेय परमस्तु. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त. श्री गुरुदेव दत्त.